आणि गृहस्थाश्रमीच्या जे काही लोक आहेत त्यांनी देखील लक्षात ठेवलं पाहिजे की एका प्रहरापेक्षा म्हणजे 3 तासापेक्षा जर घराच्या बाहेर गेलो असेल तर आल्यावरती हात सोवळे करून एक विशेष केला पाहिजे. जे तुमचं सत्व प्रदूषणामध्ये जातं, तुमच्या मनावरती हृदयावरती जो काळीमा येतो तो काळीमा या परमेश्वराच्या शक्ती निक्षेपाच्या या संबंधामुळे तो दूर होतो. म्हणून 3 तासानंतर 3 तासाच्या वर जर आपण बाहेर असेल तर घरी आल्याबरोबर हातपाय धुवून आपण एक विशेष किमान एक विशेष केला पाहिजे. हे जे काही आपली आचरणाची पद्धत आहे आमच्या पूर्वसुरींनी आमच्या सगळ्यांसाठी ही घालून दिलेली आहे. आणि हे साधन चरित करायचं असेल तर आता हे साधन स्थान प्रसाद आहे, भिक्षुक आहे, वासनिक आहे, हे एवढीच साधनं नाही आहे, याच्या पलीकडे देखील साधनं आहे. 4 साधनं आपण असं म्हणतो, परंतु जे काही जे शास्त्र आहे हे देखील एक महत्वाचं साधन आहे. म्हणजे ब्रह्मविद्या शास्त्र जे आहे ते हे महत्वाचं शास्त्र आहे. आपण शास्त्राच्या दूर चाललेलो आहोत, मोबाईलच्या अधिकाधिक जवळ चाललेलो आहोत. हे गोष्ट अत्यंत चांगली आहे की आमचे Prabhakar Pawar सर या मोबाईलच्या तंत्राचा उपयोग करून तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून का होईना देवाचं दर्शन करवतात. चांगल्या कामासाठी आपण मोबाईलचा नित्य उपयोग केला पाहिजे. मी काही कुणावरती टीका करीत नाही, मला कुणावरती टीका करण्याचा अधिकारही नाही, परंतु आपण पाहतोय की मार्गामार्गामध्ये देखील नवीन जे तरुण साधू आहेत त्यांच्यावरती मला बोलण्याचा अधिकार नाही, परंतु सगळ्याच स्तरावरती या मोबाईलचं प्रचंड अशा प्रकारचा वेड लागलेला आहे आणि या वेडामुळं आपला प्रचंड वेळ वाया जातो आहे. म्हणजे या जन्मात आपण इथं आलो, अनेक जन्मोजन्मी हे ज्ञान आपण दवडलेलं आहे आणि ज्ञान परमेश्वरानं करून दवडलेलं आहे. आणि सृष्टीमध्ये परमेश्वर जे ज्ञान देतात ते एकच वेळा ज्ञान देतात आणि नंतरच्या काळामध्ये ते ज्ञान जर तिकडून निघून गेलं, दडून जर दिलं तर आपली मोठी पंचायत होईल. आपल्याला हे ठरवावं लागेल की सातत्यानं आपल्याला त्या मायेच्या तमाचा भाग व्हायचा आहे की त्या तमातून बाहेर येऊन परमेश्वरानं निर्माण केलेली ही जी काही इथं प्रयोगशाळा आहे, या प्रपंचरूपी प्रयोगशाळेतून मला काही माझा आत्मोद्धार करून घ्यायचा आहे. या सगळ्या दृष्टीनं ताई थोडंसं बाहेर खेळवा बाळाला, माझा आवाज पोचतोय ना? हो. या सगळ्या दृष्टीनं आपण लक्षात ठेवण्याची गरज आहे. आणि प्रचंड अशा प्रकारचं हे झालेलं आहे. भटोबास एका ठिकाणी गेलेले आहेत, स्वामी उत्तरापंथ गेलेले आहेत. भटोबास त्या एका ठिकाणी जातात आणि भटोबासांची तिथे म्हणजे पाटाऊ पासवडी म्हणजे जी काही रेशमी वस्त्र आहेत त्यांनी त्याची पूजा होते, सुवर्ण पुष्पी पूजा होते. आणि भटोबास नाही नाही म्हणतात, परंतु ते जे वासनिक आहेत ते त्यांना मोठ्या पद्धतीनं ते करायला सांगतात, मोठ्या पद्धतीनं त्यांची उत्कंठा असते आणि ते सुवर्णपुष्पी पूजन करतायत, परंतु ते दुःखाने भटोबासांचा अश्रुपात होतोय. खरं तर एखादा जीव असता तर माझी जर एक मोठी पूजा होते आहे तर त्याला मानमान्यता आणि कीर्तीचा अहंकार निर्माण होतो लगेच आपल्या जीवामध्ये. परंतु भटोबासांसारखे हे असे जीव आहेत की ज्यांच्या डोळ्यातून अश्रू पगडतात आणि त्या अश्रूतून त्याच्यामधून जे येतं ते तत्वज्ञान जे मार्ग परंपरेत येतं ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि तेव्हा ते वासनिक म्हणतात, भटो दुःख काही करीत असा, दुःख का करीत असा? तेव्हा भटोबास त्यांना म्हणतात, हांगा अस्थिपरी काय माझी या बापासी विहिली. भटोबासांचे वडील वारलेले आहेत, भटोबासांनी स्वतःचा मेलेला बाप काढलेला आहे आणि सांगितलेलं आहे का जी अस्थिपरी आहे ती अस्थिपरी जी आहे, आचरणाची जी पद्धत आहे, अटन विजन भिक्षा किंवा जे निद्रा, जे काही 7 प्रकारचे आणि 11 प्रकारचे अशा प्रकारचे जे विधी आहे आणि 12 प्रकारचे जे सगळे धर्म आहेत ते धर्म मला काही एरवी तसेच काय माझ्या बापासाठी काढलेल्या, स्वतःचा बाप स्वतःच्या हातानं काढण्यासाठी एक मोठी मन लागते आणि ते काढलेली आहे. अशा प्रचंड प्रकारच्या अशा या अतिरेकानं आजचा काळ हा प्रदूषित झालेला आहे आणि स्वतःचा बाप त्यांनी त्याच्यामध्ये काढलेला आहे. आणि आपण आज पाहतोय की प्रचंड अशा प्रकारचं स्तोम गुरुजनांचा आदर करताना आपण करत असतो. गुरुजनांचा आदर आपण नक्कीच केला पाहिजे, परंतु प्रचंड अशा प्रकारचं भौतिक संसाधनं झाली, साधनं झाली, पैसा आला. अहो आमच्या भिक्षुकांनी उपाशी राहून 4-4 दिवस 5-5 दिवस उपाशी राहून एका वेळचं भोजन करून त्यांनी धर्म काढला. त्यांचं आचरण आपल्यासाठी प्रमाण असलं पाहिजे. आपल्याकडे आज सुदैवानं सगळी साधनं आहे आणि त्या भौतिकतेमध्ये आपण गुरफटून गेलेलो आहोत. म्हणूनच भटोबास जे आहेत ते भटोबास स्वामींना प्रश्न करतात की येथीचा बोधवंत तो विषय व्यवहारापासूनही का नुजडती. येथीचा जो बोधवंत आहे, ज्याला चारही पदार्थाचं ज्ञान झालेलं आहे, जीव देवता प्रपंच आणि परमेश्वराचं ज्ञान झालेलं आहे, असा जो बोधवंत आहे, जो वासनिक दशेमध्ये सुद्धा आलेला आहे, हा विषय व्यवहारापासून का नुजडती, तो विषयापासून का सुटत नाही आहे, हा भटोबासांना पडलेला प्रश्न आहे. तेव्हा स्वामी त्याच्यावरती जीवाचं जे काही लक्षण आहे ते लक्षण सांगताना म्हणतात ईश्वरी जीव निल्लळ होती, जैसे तैसे विषय व्यवहारी जीव निल्लळ नव्हे ती जीव दृष्टार्थिया म्हणून. जीव हा दृष्टार्थी आहे, दृष्टपराच्या मोहात अडकलेला आहे, प्रचंड त्याला त्याचा आकर्षण आहे आणि त्या आकर्षणाच्या मुळं तो त्या मोहातून बाहेर पडत नाही. आणि ईश्वरी जीव निल्लळ होती. निल्लळ म्हणजे लळा नाही आहे. परमेश्वराच्या विषयीची जी काही आस्था आहे, प्रेम आहे, त्याच्यामध्ये असणारी जी काही आर्तता आहे ती जीवाकडे नाही आहे. आणि म्हणूनच स्वामींनी केलेला प्रश्न, भटोबासांनी केलेला प्रश्न, स्वामींचा आलेलं त्याच्यावरचं उत्तर हे आपण आपल्या संदर्भात लावण्याची नितांत गरज आहे. आज प्रचंड अशा प्रमाणात दृष्टार्थाकडे आपण वळलेलो आहोत आणि या दृष्टार्थ म्हणजे हा एक प्रकारचं हे प्रदूषण आहे. जीवाचा उद्धार करण्यासाठी मनाला आणि हृदयाला मन, बुद्धी आणि चित्त, अहंकार हे चतुष्ट सांगितलेलं आहे, जे मानवाकडे दिलेलं आहे. या मनातून आपण केलं पाहिजे. मन म्हणेल तिकडे मन वढाय वढाय फिरी जात पिकावर, बहिणाबाईची कविता आहे. आणि आपलं मन परत परत विषयाकडे जातं आणि त्याला हाकलून दिल्यावर परत ते विषयाकडे येतं. असंशय महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन कौंतेय. म्हणजे हे जे काही आहे हे अर्जुना, हे मनाला सातत्यानं तयार ठेवणं, सातत्यानं वठणीवर आणणं सोपं नाही, परंतु अभ्यास आहे ना, अभ्यासानं ह्या गोष्टी गृहस्थाश्रमी राहूनच आपल्याला कराव्या लागत असतात. नाहीतर आपण पाहतो की मग पंचायत होते, आपले स्वभाव धर्म सुटत नाहीत आणि स्वभाव धर्म आपली दीक्षा घेतल्यावरही मग आपण तनफन करतो. आपण पाहतोय आपल्या आजूबाजूला, मी कोणावर टीका करीत नाही आहे. या सगळ्या दृष्टीनं प्रपंचात राहूनच आपल्यातले दोष जे आहेत ते हळूहळू काढत न्यायचे आहेत. जीव सकळ दोषाचे आळे सांगितलाय म्हणून स्वामींनी आपल्याला प्रमाणपत्र नाही दिलेलं आहे की मी दोषाचा आळाच आहे, मी दोषाचा आळाच आहे. स्वामींनी त्या दोषाचं क्षालन करण्यासाठीची जी काही एक चाळणी आपल्याला दिली आहे ती चाळणी अस्थिपरीची चाळणी आहे. आणि ती अस्थिपरीची चाळणी मी माझ्या गृहस्थाश्रमाच्या धर्मामध्ये देखील वापरली पाहिजे असं नाही आहे. अस्थिपरी सर्वांसाठीच सांगितलेली आहे. वासनिकांची अस्थिपरी आपण त्याच्यातून असं काढतोय. तर स्वामींच्या समोर असणारा जो त्यावेळेसचा जो काही भिक्षुक वर्ग किंवा त्यावेळेसचा जो काही विद्वान पंडित वर्ग होता, हा सगळाच जो विद्वान पंडित वर्ग होता तो गृहस्थाश्रमीतून आलेला होता. तेव्हा त्यांच्या अडचणी त्यांना माहिती होत्या आणि त्या अडचणी माहीत असताना प्रपंचातलंही व्यवस्थित आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे प्रपंच आपला बिघडला नाही पाहिजे. प्रपंच जर बिघडला तर काय होते हे आपण आपापल्या वेगवेगळ्या अनुषंगाने आपण पाहत असतो. आपले निर्णय प्रपंचातले चुकले म्हणून बॅलन्स लाईफ सांगितलेलं आहे, श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलेलं आहे.
सुख दुःख संगे म्हणजे सुख दुःखाचं बॅलन्स तुम्ही केलं पाहिजे. आणि हे सगळं सांगितलेलं आहे की सुख आणि दुःख, वाईट आणि चांगली परिस्थिती याच्यामध्ये हुरळून न जाता, दुःखात आपण जर झालो तर दृढ मूल न होता परत आपण नव्यानं उठून उभं राहिलं पाहिजे. गृहस्थाश्रमीच्या माणसानं, व्यक्तीनं पडत झडत का होईना, पडत राहू आपण, ठेच लागत राहील आपल्याला, ठेच लागू द्या, पडलो तरी आपण उठून उभं झालं पाहिजे. नाही, माझा जो परमेश्वरीचा मार्ग आहे तो मला मार्ग मला पूर्णत्वास न्यायचा आहे. आणि हा परमेश्वरीचा मार्ग जर मला पूर्णत्वास न्यायचा असेल तर आपल्याला पुढे जाण्याची अत्यंत महत्वाची गरज आहे. म्हणूनच आपल्याला म्हटलं जातं की आपला प्रपंच नेटका करावा. नेटका जर केला नाही तर मोठा वाद झाला. असाच प्रॉब्लेम, असाच प्रश्न नागदेवांच्या आयुष्यामध्ये, भटोबासांच्या आयुष्यामध्ये आला. भटोबास लागले स्वामींच्या मागे आणि भटोबासांचं कुटुंब राहिलं गावाला आणि दादोस होते. आणि दादोसांनाही मनात वाटलं की हे आपल्याकडून स्वामींकडे वळलेले आहे. वास्तविक दादोसांचे शिष्य भटोबास होते आणि त्यांच्याही मनात, त्यांच्या मनामध्ये किल्मिष झालं की भटोबास हे स्वामींच्या मागे लागलेले आहेत, आपल्याला सोडून दिलेलं आहे. त्यांच्या मनामध्ये त्याचं दुःख होतं आणि या सगळ्या दुःखामध्ये आग ओतण्याचं काम दादोसांनी केलं आणि त्या भटोबासांच्या गावी जातात आणि त्याच्या बायकोचे कान भरतात, अरे तू काय, तुझा नवरा तिकडे गेलेला आहे आणि तो तर स्वामींच्या मागे लागलेला आहे, तू जा त्याला परत घेऊन ये, आणि हे काय आहे, तू कशी विपन्नावस्थेत आहे, तुझ्याकडे काहीच नाही. आणि ती गेली. स्वामी असे बसलेले आहेत, स्वामींना दंडवत केले तिने आल्यावरती, परंतु जसे भटोबास दिसले तेव्हा प्रचंड अशा प्रकारची स्त्री आपण पाहतोय, गृहस्थाश्रमी मी आहे, आपली स्त्री एखादी आपल्या घरची महिला जर तिचा राग अनिवार्य झाला तर तो तापला तर त्या तापाच्या झटक्यात माणूस सहन नाही करू शकत. आपण पाहत असतो पठारेजी, आपण पाहत असतो की स्त्रियांचा आपल्याला ऐकावं लागतं आणि गृहस्थाश्रमी आपण स्त्रियांची देखील सल्ला घेण्याची गरज आहे. नुसतंच आम्ही पुरुष आहोत म्हणून आपलं योग्य असते प्रत्येक वेळेस अशातलाही भाग नाही. स्त्रीला देखील समानता स्वामींनी दिलेली आहे. तेव्हा ही गंगाई साहित्य जसे भटोबास दिसतात तेव्हा म्हणतात की जळो जळो ऐसिया पुरुषाचे जी आले ते पुरुष अजूनही का जीताती, जयाच्या स्त्रीला अन्न नाही वस्त्र नाही. लाज काढली, अगदी लाज काढून टाकली भटोबासांची. जळो जळो ऐशिया पुरुषाचे जी आले, अरे मरले का जळ, अजून कसा जिवंत आहे तू. अशा प्रकारचं तिच्या मुखातून येणारं उद्वेगजनक जे वक्तव्य आहे ते स्वामींनी ऐकलं आणि स्वामींनी तिला समजावलं की तुम्ही सुवासिनी म्हणून मिरवता ते काही कमी असे, हा जर तिकडे गेला असता सप्तधांडाळाचा तर आतापासून तुम्ही याच्यापासून केव्हाच विधवा झाल्या असत्या. मी त्याला वाचवला आला म्हणून इकडे बरा तरी आहे. तेव्हा गृहस्थ धर्माचं निरूपण स्वामींनी भटोबासांना केलेलं आहे आणि सांगतात की भटो, गंगाईसाला घेऊन गावी जा. ते महेश्वर पंडित त्या गंगाईसाच्या कडेवर आहेत आणि ते घेऊन जातात आणि यांची पूर्ण व्यवस्था लावून द्या. भटोबास जातात, शेतीवाडीची व्यवस्था लावून जातात आणि त्यांच्यासाठीचं जे काय आहे, घर नाही आहे, वस्त्र नाही आहे, धान्याची व्यवस्था करून देतात, बरोबर वाटण्या करून देतात, व्यवस्था लावून देतात. आणि स्वामींनी सांगितलेलं आहे बघा, परमेश्वर अवतार दस्तूर खुद्द जीवोद्धारक परमेश्वर अवतार सांगतात, मनुष्य जीवाला सांगतात, भटोबास हे मनुष्य जीव आहेत आणि त्यांना सांगतात की जा, तुझा प्रपंच आधी व्यवस्थित सांभाळ. प्रपंच जर व्यवस्थित सांभाळला नाही तर तुला हे देखील व्यवस्थित करता येणार नाही. आणि अशा पद्धतीनं भटोबासांनी चरित्रामध्ये इलरीचे घर बांधून दिले, कौलारू घर बांधून दिले. आणि स्वामी आल्यावरती विचारता, हा का भटो काही व्यवस्था केली असे? आणि बाईसांना सांगतात की यांनी बरोबर व्यवस्था लावून आलेली आहे. भटोबास व्यवस्था लावून आलेले आहेत आणि प्रपंचातल्या पुरुषाने देखील घरची व्यवस्था लावून इकडे या संन्यास्त मार्गाकडे यायचं आहे. गडबड नाही करायची आहे, घाई नाही करायची आहे. पण आपल्याला इंग्लिशमध्ये एक फार सुंदर म्हण आहे, स्लो बट स्टेडी, हळूहळू चालायचं आहे. तुमचे माझे अनेक जन्म झालेले आहे आणि तुमचे माझे अनेक जन्म झाल्याच्या नंतर हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान आपल्याकडे आज जर कायम आहे, मी जर या पंथात जर असेल तर त्याचे चिन्ह माझ्या आत्म्यावरती उमटलेले आहे. म्हणून हे चिन्ह आपल्याला कायमस्वरूपी आपल्या आत्म्यावरती उमटून आपला खरा जीवोद्धार जर करून घ्यायचा असेल तर गृहस्थाश्रमीच्या प्रत्येक माणसानं, प्रत्येक जीवानं आपला प्रपंच नेटका केला पाहिजे. बायकोचं ऐकलं पाहिजे, आपली स्त्री काय म्हणते ते देखील आपण ऐकलं पाहिजे. फार अहंकार जो आहे तो आपण सोडला पाहिजे. स्त्रिया हसतायत, स्त्रिया हसतायत. अहो, एक आता संशोधन निघालं, ऑक्सफर्ड विद्यापीठाचा नवीन एक रिपोर्ट आला, त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं, त्या रिपोर्टमध्ये 2 वर्षापूर्वीचा रिपोर्ट आहे, मानसशास्त्रज्ञांनी तो तयार केलेला आहे की स्त्री ही अत्यंत प्रतिकूल अवस्थेमध्ये, कठीण परिस्थितीमध्ये पुरुषाच्या पुढे 40% जास्त तिचं योगदान असते. पुरुषापेक्षा 40% आहे.
40% ती प्रतिकूल परिस्थितीमध्ये तग धरू शकते, पुरुष तग धरू शकत नाही. हे वस्तुस्थिती आहे. असे अनेक उदाहरणं आपण स्त्रियांचे पाहतो की अत्यंत अघटित परिस्थितीमध्ये ती दुःखात गेलेली बाई राखेतून फिनिक्स पक्षी उठून उडून उभा व्हावा, तशा पद्धतीनं या स्त्रिया आपल्या धर्माला धर्म धरू आहेत. आपल्या तुमच्या घरामध्ये तुमच्या माझ्याकडून धर्म निघणार नाही, होणार नाही, परंतु तुमच्या माझ्या घरातला जो धर्म आहे खऱ्या अर्थानं फेविकॉल सारखा जर कोणी चिपकवला असेल तर या स्त्रियांनी चिपकवलेला आहे. तुमच्याकडून तुम्हाला वेळ नाही आहे त्रिकाळ आरतीला, परंतु या बायांना बरोबर वेळ आहे आणि ते सगळं बरोबर नियोजनपूर्वक करतात, मुलाबाळांचं करतात, शिक्षणाचं करतात. आपण त्यांना समर्थन दिलं पाहिजे, ते केलं पाहिजे. फक्त नुसतं इथं टाळ्या वाजवू नका. <laughs> आणि स्वामींनी सांगितलं की आचरेल तयाचा धर्म, आणि गृहस्थाश्रमीचा जो धर्म आहे तो आपण आचरला पाहिजे, व्यवस्थित आचरला पाहिजे. विद्यार्थ्यांचं काम काय आहे? हा पोरगा जर सातवीत असेल, पाचवीत असेल तर याचं काम आहे अभ्यास करणं. याच्या बाबाचं काम आहे, याच्या वडिलाचं काम आहे की याला ड्रेस, पुस्तकं आणि याचं शिक्षण व्यवस्थित करून देणं. याच्या आईचं काम आहे की याचं व्यवस्थित संगोपन करून घेणं. आणि याच्या आई वडिलाचं हे काम आहे की याच्यावरती हे आध्यात्मिक संसार जे काही संस्कार आहेत ते उमटवणं.